कोरोना काळातील लॉकडाऊनमुळे अनेकांसमोर जगावं की मरावं असा प्रश्न उभा होता, कारण मजुरांपासून तर व्यावसायिकांचा कामधंदा बंद होता, म्हणून सगळ्यांवरच खाण्याची आबाळ कोसळली होती. काहींनी तर याला कंटाळून आत्महत्याही केली व ही भयावह परिस्थिती आजही असल्यामुळे सगळ्यांवरच आर्थिक संकट कोसळलं आहे. याला सलून व्यावसायिकही अपवाद नाहीत. समुद्राच्या लहरींप्रमाणे अचानक आलेली कोरोनाची लाट सगळ्यांनाच आर्थिक संकटात टाकून गेल्याने सगळ्यांवर उपासमार आली आहे. त्यात शेतकऱ्यांच्याही मालाची विक्री म्हणावी तशी न झाल्याने त्यांच्याही स्वप्नांचा चिखल झाला आहे. त्यात मजुरांच्याही हाताला काम नसल्याने त्यांचीही खाण्याची आबाळ झाली आहे. सलून व्यावसायिकांच्या व्यवसायावरही पाणी फिरल्याने त्यांच्यावरही आर्थिक संकट कोसळून त्यांच्यावर उपासमार आली आहे. काही सलून व्यावसायिकांचा तर कोरोनामुळे मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबावर आर्थिक संकटाची तलवार कोसळली आहे. त्यामुळे शासन प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन सलून व्यावसायिकांना तात्काळ आर्थिक मदत जाहीर करून जास्तीचे वीज बिल माफ करावे अशा आशयाची मागणी आज सकल नाभिक समाज संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य व महाराष्ट्र नाभिक महासंघातर्फे करण्यात आली आहे.
Dhule जिल्हा नाभिक दुकानदार संघटना यांच्या माध्यमाचं आज कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन द्या देण्यात आलेले आहेत सगळे पदाधिकारी. निवेदन याच्यासाठी की गेल्या अनेक महिन्यापासून लॉकडाऊन चालू ह्या भारतामध्ये, त्याच्यात सगळ्यात जास्त पिळवणूक झालेली आहे खरं बघायला गेलं तर नाभिक समाजाची. तर गेल्या सहा महिन्यापासून जे आमच्या मागण्या आहेत की आम्हाला लाईट बिल माफ करण्यात यावा व आमचे काही बांधव आहेत या महाराष्ट्रामध्ये, त्या पंधरा बांधवांनी आत्महत्या केलेली आहे, तर त्या बांधवांसाठी आर्थिक नुकसान काहीच देण्यात आलेली नाही खरं बघायला गेलं भरपाई. तर आमची या गव्हर्नमेंटला एक विनंती आहे की आमच्या बांधव जे मुक्ती झालेले आहेत, आत्महत्या केलेली खरोखर की काही साधनच नाही होतं दुसऱ्या काही गोष्टीचं, तर त्यांनी आत्महत्या केलेली आहे पंधरा बांधवांनी या महाराष्ट्रामध्ये, तर त्यांना बऱ्यापैकी काहीतरी मिळायला पाहिजे गव्हर्नमेंटकडनं, पण एक रुपयाची आत्तापर्यंत भरपाई मिळालेली नाही आहे. आणि या सात महिन्यापासून जे लाईट बिल आलेलं आहे दुकानदार बांधवांना, नाभिकांना, तर ते या महाराष्ट्रामध्ये आज आम्ही सगळ्या नाभिक दुकानदार संघटनेच्या माध्यमातून आम्ही सगळ्या ना महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, ग्रामीण भागामध्ये, जिल्ह्यात कलेक्टर साहेबांना निवेदन, ग्रामीण भाग असेल तिथं तलाठी साहेबांना, तहसीलदारांना, या सगळ्या माध्यमचं आम्ही आज शांतते पद्धतीने निवेदन देण्याचं आम्ही संघ संघाने ठरवलेलं आहे. तर आज पण आम्ही या जिल्ह्यामध्ये दुकानदार बांधवाच्या पदाधिकारी, आमचे माजी जिल्हाध्यक्ष हे युवराज वारोडे, बापूजी आयरे आणि आम्ही सगळे पदाधिकारी या सीट मंडळ घेऊन आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहे की लवकरात लवकर आमच्या समाजात न्याय कसा मिळेल याचा प्रयत्न करावा कलेक्टर साहेबांनी, ही आमची विनंती आहे. आणि आमचे पंधरा बांधवांनी जी आत्महत्या केलेली तर त्याच्यात आमचे महाराष्ट्रचे लेवल आमचे काशीद साहेब तर यांनी बऱ्यापैकी प्रयत्न केलेला आहे गव्हर्नमेंटकडे मांडणी करण्याचा, पण त्यांना बी त्या गोष्टीचा न्याय मिळायला पाहिजे आमच्या महाराष्ट्राच्या युनियनच्या अध्यक्षांना, अशी आमची विनंती. जय हिंद, जय संत सेना.